हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अन्वी उठलेली आहे. अन्वी हाय कर.
हाय.
<laughs> तर अन्वी आता जस्ट उठली, तर काम वगैरे झालं माझं आणि कामाच्या टायमाला झोपली. सो आज मला काही आराम भेटणार नाही, कारण अन्वी उठलेली आहे. आज लवकर 10 वाजताच उठली ती आणि लवकरच झोपली, नाश्ता केली आणि झोपून गेली. आता मॅडमचं चालू होईल मध्ये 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 मध्ये. सो आज मला काय आराम नाही.
नाही मम्मी, नाही मध्ये येत नाही.
नाही येत मधी, नाही येत म्हणती, मधी नाही येत ना.
हा.
हुशार आहे माझी अन्वी. पण आता म्हणती तसं, पण नंतर येणार ती मध्ये.
मम्मी, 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 मुझे खाना
ओ बघितलं, असं आहे मॅडमचं. तू कुणाचा?
बर्थडे मम्मीचं.
हां, मग आता मध्ये मध्ये येत नाही म्हणते आणि आता मध्ये मध्ये येते अन्वी आणि मध्ये मध्ये येणार मॅडम. तर असं आहे.
नाही येत मॅम, येत नाही मॅम.
आणि आता असं झालंय ना, थोडा पण आराम भेटत नाही. बघितलं, असं मध्ये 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 बोलते.
माझी नाही येत.
अच्छा ठीक आहे, नको येऊ मग, शांत बस आता, नाही तर मारीन धरून तुला. मग काय, आणि बोलत बसते सारखी सारखी.
बर्थडे.
याला बड्डेचा लय शौक आहे माझ्या मुलीला, सारखं बड्डे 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 करते. हिला सगळ्यांचेच बड्डे पाहिजेत. नशीब आमच्या घरात महिन्याला ना महिन्याला कोणाचे ना कोणाचे बड्डे असतात, त्याच्यामुळे ना हिला सवय लागली आहे बड्डेचा केक कापायची आणि हिलाच घेऊन सगळ्यांची लाडकी झाली.
कापायचे.
सगळ्यांचं म्हणजे बड्डेचा केक हीच कापती.
मम्मी, कापायच्या.
हो ठीक आहे, मी टाकल एक दिवशी. म्हणजे इतके बड्डेचे केक आणि इतकी लाडकी आहे ना सगळ्यांची, सगळे हिला घेऊन केक कापतात. सो असं आहे काहीतरी.
मम्मी चोलानो.
सो काय काय आणू?
चोलानो. केक.
हां
दोन एक.
पप्पा वाचला आपला द्यायला तुला. तर हिचं सारखं तेच असतं, केक कापायचं केक कापायचं.
मम्मी,
तर बापरे, यावेळची गरमी लय बेकार आहे.
फूल.
असं थोडं जरी काम वगैरे करायचं, घामाच्या धारा धारा गळतात अशा.
आता देवा.
आणि देवा. आणि माझ्या अनुच्या पप्पाची एक वाईट सवय, म्हणजे अनुच्या पप्पाची एक वाईट सवय, त्याची वाईट सवय बोलायचं त्याला, त्या माणसाला, त्याला आहे ना फॅन बंद असलेलं खूप आवडतं.
मम्मी, फूल.
असं त्याला गरमीत असं राहिलेलं कुठल्या माणसाला असं आवडतं मला तर माहिती आहे बाबा, पण माझ्या नवऱ्याला खूप आवडतं. असं गरमीत बसून राहतो तो, सगळं दारं खिडक्या बंद करतो, फॅन बंद करतो आणि बसतो. असला कसला माणूस आहे काय माहिती, काय विचित्र आहे म्हणजे ते. आणि प्रेग्नन्सीच्या टायमाला तर मला त्यांनी इतका त्रास दिला होता ना, आणि त्यावेळेस लॉकडाऊन चालू होतं, मी सांगू शकत नाही ते प्रेग्नन्सीची वेळ म्हणजे त्यांनी मला इतका त्रास दिला प्रेग्नन्सीच्या टायमाला. तुम्हाला माहिती आहे की मला म्हणजे प्रत्येक बायांना तसंच होतं की कधी गरमी होते, कधी काय म्हणतात हे होतं, कधी थंड वाटतं, कधी गरम वाटतं, असं होतं. पण त्यांनी मला फॅन लावूच द्यायचा नाही, त्याच्यामुळे आमची लई भांडणं व्हायची प्रेग्नन्सीच्या टायमाला. मी अजून विसरू शकत नाही. अजूनही मी त्याला ओरडते, तू प्रेग्नन्सीच्या वेळेस मला जो त्रास दिला मला अजून आठवतोय म्हणते मी. लय बेकार त्रास दिला होता. काय ह्यांच्या घरचे राहतात मस्त आणि तर आम्हाला डोक्याला ताप आहे. नवरा करून घेतलाय, काय म्हणतात अजून, नवरा करून घेतलायस ना तू, मग भोग. मारे भोगायचं म्हणजे काय, सवय पाहिजे ना माणसाच्या चांगल्या. हा भोग म्हणजे ह्याचा काय भोग, अर्थ काय आहे या गोष्टीचा? हा तर असं काहीतरी आहे आमच्यासोबत. काय दरवेळेस ते नवऱ्याचे गुणगान गायला पण चांगले वाटत नाही, पण काय करणार आहे तशी सवय त्याची. त्याला म्हणजे अजून वाटतच नाही की त्याचं लग्न, मी बॅचलर आहे आणि मित्र पण त्याचे बॅचलरच ना. मग त्याला असं वाटतं मला मस्त राहायचं, कर बाई तू काम कर, तुझं सगळं कर, घरातच बस, पण मला माझी लाईफ जगू दे. आणि मी काय डोक्याचा ताप आहे, असा डोक्याचा ताप आहे ना काय सांगू. ठीक आहे जाऊ दे, बघतोय तर करतोय तरी तेवढं तरी, म्हणजे कामाला तर जातोय, आमचं नशीब. सो चला तर अशा प्रकारे काम झालेलं आहे. आता मॅडमची सेवा करायचं टायमिंग आलेला आहे आमचा. मॅडम मी काम करताना झोपले होते आणि आता उठलेत. मग आता चालू होईल, मला हे आलं आहे, मला सू आली, मला खायला दे, मला हे दे, मला ते दे. कसं काम झालं, काम करत असताना खेळत असते, मग काहीतरी चालूच असतं हे दे, पण ठीक आहे. नंतर नंतर मी आराम करते ना, पण आता आता आराम करायला नाही भेटणार मला.
मम्मी उठ.
कशाला? आ काय देऊ?
उठ दे.
उठ कसलं उठ?
उठ दे.
उठ दे काय, उठ दे काय माहिती काय म्हणते.
मम्मी उठ दे.
चला मला आता कपाट आवरायचं आहे. कपाट आवरायचं किती दिवस म्हणते मी ते कपाट आवरावं, कपाट आवरावं, काय काय आहे सगळं काढावं त्याच्यातलं, पण मला काय वेळच भेटत नाही आहे. आता ही जागी आहे, मला काय बघू देणार नाही हो, काशी येऊन बसते आणि मला चिडचिड होते असं, म्हणजे काम झालं ना असं मला मग आधीच गरम होते, अजून हे चिटकून बसणार, त्याच्यामुळे अजून त्रास होतो मला. आता हे असंच चालू राहणार, मला आज काय आराम भेटणार नाही. आणि ऑलरेडी माझी तब्येत बरी नाही.
बाय.
<laughs> बाय करून टाकलं. ऑलरेडी माझी तब्येत बरी नाही, काय माहिती खूपच विकनेस आल्यासारखं वाटतं, सारखं विकनेस विकनेस.
बाय.
परवा तर 2 दिवस चक्कर येत होती, आता विकनेस आल्यासारखंच वाटतं, पूर्ण तब्येत उतरली आहे माझी, खरं सांगते. लय बेकार विकनेस, आराम करायला वेळच भेटत नाही आहे.
आपण काय म्हणतात ते, आपण पाप केलंय ना, त्याचे कर्म फेडावं लागायला लागलेत मला, माझा नवरा असं म्हणतोय.
Bye bye.
ठीक आहे म्हणलं, आम्ही पाप केलंय, तू चांगलं केलंय बाबा, तू फेड, तू चांगलं करतोयस, तू पण फेड, मी पण फेडते, आहे का नाही? कुणाच्या चांगल्यासाठी विचार करा हे चुकीचं आहे प्रत्येक वेळेस, कारण त्याचं चांगलं करायला बघतो आणि तो माझंच वाटोळं करतो. सोडा, काय बोलायचं त्याला, जाऊ दे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye.
छान करते अजून, बाय.